अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपली काही मनोकामना असेल, आपल्या मनासारखं काही घडत नसेल, आपलं सगळं काही आपण कार्य करतो पण काही ना काही अडथळे येत असेल, घरामध्ये धन येत नसेल, ही ह्या दिवशी बघा आपण जे काही भगवंताकडे मागतात ते सगळं काही आपल्याला प्राप्त होतं. अशा वर्षातून चार रात्री असतात. एक कृष्ण जन्म अष्टमीची रात्र, एक लक्ष्मी पूजनची रात्र, एक महाशिवरात्रीची रात्र आणि एक होळीची रात्री. अशा वर्षातून ह्या चार रात्री असतात. ह्या रात्रीमध्ये आपण जर मनाभावाने काही सेवा उपाय केल्याने इतर सेवा उपायापेक्षा जास्त अति जास्त पटीने, हजार पटीने आपल्याला फळ प्राप्त होते. जर तुमच्या घरामध्ये धनाची कमी असेल, धन क कमतरता असेल, धन आपल्याकडे टिकत नसेल, धन येण्याचे मार्ग भेटत नसेल, ते येतं पण कोणत्या ना कोणत्या कारणाने ते लगेच जात असेल, तर ह्या दिवशी बघा तुम्ही ह्या जे मी आज सेवा सांगणार आहे ते आवर्जून करा. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचं तुम्ही व्रत करत असाल किंवा करत नसाल तरी पण चालेल, पण हे जे उपाय तुम्ही जरी केले तरी बघा तुमच्या जीवनात ह्या उपायांचा खूप असा फायदा होणार आहे. भगवान श्रीकृष्ण ज ह्या दिवशी रात्री बारा वाजता त्यांचा जन्म झालेला आहे. आपल्याला तर माहिती आहे रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे. रात्री जर तुम्ही व्रत करत असाल तरीही तुम्ही सं रात्री भगवान श्रीकृष्णाची पूजा करा. जरी व्रत करत नसाल तरीही तुम्ही पूजा आवर्जून करा. बारा ते साडे साडेबारा ह्या वेळामध्ये जन्म उत्सव तुम्ही साजरा करा आणि भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करा, त्यांना छान कपडे घाला, हार घाला, फुलं अर्पण करा, तुळशीपत्र अर्पण करा, यथाशक्ती नैवेद्य अर्पण करा, आरती करा आणि मंत्र स्तोत्र जे काही तुम्हाला भगवान श्रीकृष्णाची गाणी येतात, मंत्र येतात, त्यांचं गुणगान करा आणि ज्या काही आपले समस्या आहेत भगवान श्रीकृष्णाला सांगा. बघा भगवान श्रीकृष्ण ह्या सगळ्या समस्यापासून आपल्याला दूर करतातच. ही रात्र म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्ण जन्म झालेला आहे. ह्या दिवशी एक ब्रह्मांडामध्ये एक अशी पॉझिटिव्ह एनर्जी ते निर्माण झालेली असते आणि म्हणून आपण धर्तीवर जे काही आपण मनाभावाने श्रद्धेने सेवा करतो, उपाय करतो, ती उपाय इतरपेक्षा जास्त पटीने ते भगवंतापर्यंत पोहोचत असते. म्हणून जास्त जागृत अवस्थेमध्ये ही रात्र असते. जे काही आपण मागतो ते.
आपल्या मनोकामना पूर्ण होतातच. म्हणून तर म्हणतात अशी हे सिद्ध रात्री आहेत. ह्या रात्रीमध्ये काही मंत्रस्तोत्र सिद्ध करायचे असतात. ते त्या मंत्रस्तोत्र सिद्ध केल्याने आपल्याला वर्षभर त्या मंत्राच्या प्रभावाने आपल्याला आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. आपली दारिद्र्यता संपते, लक्ष्मी माता घरात टिकून राहते. जर आता तुम्हाला खूप काही धनाची कमी असेल तर तुम्ही एक मंत्र घ्या आणि तुम्ही तो मंत्र रात्री बारा पासून तर ते एक वाजेपर्यंत तुम्ही हे मंत्र जप करा. हे ह्या वेळेमध्ये पूजा करणारे पूजा करतात आणि आपण हे काही मंत्र सिद्ध करायचे असेल तर ह्या वेळेमध्ये आपण मंत्र जप करून मंत्र सिद्ध करू शकतो. कोणता पण मंत्र घ्या, पण तो एकच मंत्र घ्या. असं नाही आहे की आपण एका दे दुसऱ्या देवीचे पा मंत्र घ्या केले आणि गणपती बाप्पाचे केले आणि भगवान श्रीकृष्णाचे केले. ज्या देवाचं तुम्ही भक्ती करतात, ज्या देवावर तुमचा विश्वास आहे त्या देवाचं मंत्र तुम्ही घ्या. गण गणपतीचे तुम्ही भक्त असाल तर गणपतीचं ओम गण गणपतये नमः या मंत्र घ्या. जर देवीचे तुम्ही उपासक असाल तर देवीचं मंत्र घ्या. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते ह्या मंत्राचं जप करा. किंवा तुम्ही भगवान श्रीकृष्णाचे उपासक आहात तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणा किंवा ओम कृष्ण ओम कृ ओम श्रीकृष्ण कृष्णाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः ह्या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही ओम श्रीम क्लीम कृष्णाय नमः ह्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. पण एकच मंत्र घ्या, कोणतंही घ्या, ज्या तुम्ही देवाचं मानता त्या देवाचं मंत्र घ्या आणि तो मंत्र तुम्ही ह्या रात्री सिद्ध करा आणि वर्षभर तो मंत्र एकदा दिवसातून एकशे आठ वेळेस आवर्जून म्हणावे. म्हणजे त्याची जे काही सिद्ध झालेलं आहे, जी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे ते आपल्याला त्या मंत्राचं ऊर्जा आपल्याला काम येईल आणि आपल्या सगळ्या काही मनोकामना पूर्ण होईल आणि आपल्याला एक संरक्षणाचं कवच तयार होईल. तर ही रात्री हे मंत्र सिद्ध करण्याची ही रात्र आहे. तसेच आपल्याला दिवा आरती बघा, एक दिवा आपल्याला लावायचा आहे. एक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या घरातली दारिद्र्यता नष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही रात्र आहे. घरातल्या ह्या बारा ते साडेबारा ह्या वेळेपर्यंत घरातले कोणीही लोकांनी झोपू नये. जन्मोत्सव साजरा आवर्जून करावा आणि एक दिवा लावायचा आहे आपल्याला. तुम्ही मातीचं घेऊ शकता किंवा तुम्ही पिठाचं पण दिवा बनवू शकता. आणि अशी एक वात घ्यायची आहे, दोन वातीची एक वात करायची आहे. त्या वा वातीमध्ये दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचंच तूप लागणार आहे.
गाईचंच तूप घ्यायचं आहे आणि एक दिवा गाईच्या तुपाचा आपल्याला रात्री बारा वाजता तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि मुख्य दरवाजावर एक दिवा लावायचा आहे आणि एक दिवा आपण भगवान श्रीकृष्णासमोर लावायचा आहे. जिथं आपण भगवान श्रीकृष्णाची मांडणी केलेली आहे, पूजा केलेली आहे, तिथं एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावायचा आहे, त्याच्यात थोडीशी कापूर टाकायचा आहे, थोडंसं केसर टाकायचं आहे आणि मग ते हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या जे काही मनोकामना आहे, जे काही इच्छा आहे, हातात तो दिवा दोन्ही हातामध्ये असं दिवा धरायचा आहे आणि ते दिवा आपल्याला आपल्या देवासमोर भगवान बालकृष्णाचे पूजा मांडलेला आहे त्याच्याजवळ समोर आपल्याला बसायचं आहे आणि सगळी काय मनोकामना, दारिद्र्यता सगळं नष्ट व्हावं, सगळं काय तुम्हाला जे मागायचं आहे ते मागून घ्यायचं आहे. आणि मी तुमच्यासाठी आज एक दीप दान करत आहे आणि म्हणून तो दिवा भगवंतासमोर आपल्याला ठेवून द्यायचा आहे. मग आपल्याला बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम कृष्णाय नमः ह्या मंत्राचं एकशे आठ वेळेस एकशे आठ माळा जप करायचे आहेत. एकशे आठ वेळा जप करायचा आहे, एकशे आठ माळा नाही, एकशे आठ वेळा एक माळ अशा प्रकारे आपल्याला जप करायचा आहे. तुम्हाला जर येत असेल तर विष्णू सहस्त्रनामाचं पाठ करायचं आहे, भगवद्गीतेचा पंधरावा अध्यायाचं वाचन करायचं आहे. तुम्ही भगवंताचे जेवढे काही श्रीहरीचे जेवढे मंत्र आहे, स्तोत्र आहे, व्यंकटेश्वर स्तोत्र आहे, श्री सूक्त आहे, पुरुष सूक्त आहे, संतान गोपाल मंत्र आहे. संतान प्राप्तीसाठी तुम्हाला संतान गोपाल मंत्राचं अभिषेक करायचा आहे भगवान श्रीकृष्ण बाल मूर्तीच्यावर आणि संतान प्राप्ती मंत्र सुद्धा आपल्याला जप करायचा आहे. अशा प्रकारे जेवढे काही सेवा होईल जास्तीत जास्त भगवान श्रीकृष्णाचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला सेवा करायची आहेत. ही सेवा तुम्ही करून पहा, बघा तुमच्या जीवनामध्ये पुढची जल कृष्ण अष्टमी येईपर्यंत तुमच्या जीवनात सगळ्या काही दारिद्र्यता नष्ट होईल आणि लक्ष्मी माता अखंड तुमच्या घरामध्ये वास करण, कधीही धनाची तुम्हाला कमी पडणार नाही. भगवान श्रीकृष्णाच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या घर धन धान्याने भरून जाईल. धन्यवाद. माहिती कशी वाटली सबस्क्राईब जरूर करा.